नमस्कार, jay chaudhary creator या आपल्या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. सणांची राणी, उत्सवाचा आणि भक्तीचा उत्सव म्हणजेच नवरात्री उत्सव. नवरात्री आणि 10 दिवसाचा हा उत्सव आपल्या जीवनात चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो. हा काळ असतो मातेच्या नवरूपाची पूजा करण्याचा, तिच्या शक्तीच्या आणि आशीर्वादाचा अनुभव घेण्याचा. आज आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवसाबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहूया पहिल्या दिवसाचे महत्व, 2 घटस्थापना कशी करावी, 3 देवीच्या आगमनाची वेळ, 4 पहिल्या दिवशी रंग आणि देवीचे रूप, आणि सर्वात महत्वाचे स्त्रियांच्या सन्मानासाठी एक महत्वाचा सामाजिक संदेश. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, आपण आजचं हे चित्रीकरण जाधववाडी चिखली, पिंपरी चिंचवड शहर, जिल्हा पुणे या ठिकाणी आपण घेत आहोत. किरण आई राऊत यांच्या आपण आज देवीच्या गाभाऱ्यामध्ये आहोत. मी किरण आई राऊतचा चेला आहे. किरण आई राऊत ही माझी नात्याने बहीण आहे. खूप सुंदर असा हा देवारा आहे. अवश्य या देवाला आपण भेट द्यावी व या देवाऱ्याची किंवा किरण आई राऊतची आपण अवश्य परीक्षा पाहावी किंवा प्रसिद्धी पाहावी. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न वाया घालवता आपण आपल्या विषयाकडे वळूया. नवरात्रीचा पहिला दिवस शैलपुत्री देवीपासून, म्हणजे शैलदेवीच्या सुरुवातीपासून पहिला आपण हा दिवस मांडूया. बघा, नवरात्रीचा पहिला दिवस, दिवसाचे महत्व. नवरात्रीचा पहिला दिवस हा घटस्थापनेचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी घरोघरी घट बसवला जातो आणि अखंड ज्योती प्रज्वलित केले जाते. ही ज्योत 9 दिवस तेवत ठेवणे हे भक्त आणि श्रद्धेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी देवी देवी पार्वती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली, म्हणूनच तिला शैलपुत्री असे म्हणतात. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं देवीला शैलपुत्री का म्हणतात? की हिमालयाची कन्या म्हणून ही देवी जन्मास आली, म्हणून हिला शैलपुत्री म्हणून म्हणतात, ओळखतात. चला पुढे पाहूया घटस्थापना कशी करावी. घटस्थापना करण्यासाठी पुढील सामग्री आवश्यक आहे. त्याच्यामध्ये बघा, 1 मातीचा घट किंवा तांब्याचा कलश, 2 माती, धान्य 7 प्रकारचे धान्य आवश्यक आहेत मित्रांनो, आणि पाणी. 3 नारळ, आंबाबाईचे नारळ किंवा आंब्याची पाने, हळद, कुंकू, सुपारी.
4, देवीची मूर्ती किंवा फोटो. इथपर्यंत लक्षात आलं मित्रांनो घटस्थापनेसाठी. आता याची पद्धत बघा कशा प्रकारे आहे. 1, घटस्थापना करण्याच्या जागेची स्वच्छता करून त्यावर स्वस्तिक काढा. त्यावर माती आणि धान्य पसरवा. कलशामध्ये पाणी घेऊन त्यात हळद, कुंकू, सुपारी आणि एक नाणे टाका. 4, कलशाच्या तोंडावर आंब्याचे पाणी ठेवा आणि त्यावर नारळ ठेवा. 5, हा कलश धान्याने भरलेल्या मातीच्या भागावर ठेवा. 6, देवीची मूर्ती किंवा फोटो कलशाजवळ स्थापित करा. लक्षात आलं मित्रांनो तुम्हाला घट स्थापन कसं करायचं आहे? तर पुढे बघा, महत्वाचा विषय म्हणजे देवीच्या आगमनाची वेळ. आदिशक्ती आदिमाया म्हणून या देवीला आपण ओळखतो. या जर देवीला जर मुहूर्ताची जर वेळ लागत असेल किंवा मुहूर्त बघूनच जर तिचं आगमन करायचं असेल तर तिच्या शक्तीला आपण आव्हान केल्यासारखं आहे. किरण आई राऊत हे आम्हाला नेहमी सांगत असतात की देवी जर आदिशक्तीचं रूप आहे तर आदिशक्तीच्या रूपाला कशाचे मुहूर्त आणि कशाचे शुभ काळ आणि अशुभ काळ. देवी जर शुभ कार्यासाठी जर आपल्या घरात येत असेल तर तिला येणारी प्रत्येक क्षण, प्रत्येक वेळ, प्रत्येक मिनिट, प्रत्येक सेकंद हा देवीसाठी पवित्र आहे आणि भक्तासाठी पवित्र आहे. म्हणून मित्रांनो, मुहूर्त काळाच्या वेळात न फसता आपला योग्य वाटेल तो वेळ हा आपल्यासाठी शुभ आहे. आपल्या योग्य वेळेनुसार आपण घटस्थापना करू शकता किंवा देवीचं आगमन आपल्या घरामध्ये करू शकता. चला पाहूया देवीच्या आगमनाची वेळ. यावर्षी देवीचे आगमन घोड्यावर होणार आहे, म्हणजे घोड्यावर देवीचं आगमन होणार आहे. घटस्थापनेची मुहूर्त वेळ ही आपल्या वेळेनुसार आहे मित्रांनो. आमच्या किरण आई राऊतनी सांगितल्याप्रमाणे कुठलाही वेळ आपल्यासाठी शुभ आहे. जर देवीचं आदिशक्तीचं रूप असेल तर कुठलीही त्या देवीला कुठल्याही मुहूर्ताची गरज नाही. स्वतः आदिशक्तीचं ती माया रूप आहे. चला मित्रांनो, या वेळेत घटस्थापना करणे अत्यंत शुभ मानले जाते. तुमच्या वेळेनुसार तुम्ही घटस्थापना करू शकता. आपल्याला मुहूर्ताच्या अंधश्रद्धेमध्ये पडायचं नाही. पुढे बघा, आजचा रंग आणि देवीचे रूप बघा. यामध्ये नवरात्रीचा पहिला दिवस, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी रंग हा पांढरा आहे. हा रंग उत्सव आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. आजच्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. ही देवी हातात त्रिशूल आणि कमल धारण करते आणि नंदीवर स्वार असते. तिची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं? पुन्हा एक बार मी वाचून दाखवतो, महत्वाचं आहे. नवरात्रीचा पहिला दिवस, हा पहिल्या दिवशीचा रंग पांढरा आहे. पांढऱ्या रंगाची साडी परिधान करा, कारण की पांढऱ्या रंगाची साडी देवीलाही परिधान करणार आहोत. हा रंग उत्सव आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. आजच्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते.
ही देवी हातात त्रिशूल आणि कमळ धारण करते आणि नंदीवर स्वार असते. तिची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला, पुढे बघूया. नवरात्री विशेष समाजास प्रबोधन. आजच्या कार्यक्रमाचा महत्वाचा भाग आहे मित्रांनो, की आपण समाजाशी प्रबोधन करणार आहोत. ते कशा प्रकारे बघा मित्रांनो, नवरात्री हा शक्तीचा उत्सव आहे. आपण 9 दिवस आदिशक्तीची मातेची पूजा करतो, पण ही पूजा केवळ देवीच्या मूर्तीची नाही, तर आपल्या आजूबाजूच्या असलेल्या प्रत्येक स्त्रीचा आदर करण्याची आहे. पुन्हा बघा मित्रांनो, मित्रांनो, नवरात्री हा शक्तीचा उत्सव आहे. आपण 9 दिवस आदिशक्तीची मातेची पूजा करतो, पण ही पूजा केवळ देवीच्या मूर्तीची नाही, तर आपल्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येक स्त्रीचा आदर करण्याची आहे. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, स्त्रियांचा सन्मान आणि शिक्षण. हा आजचा आपला विषय महत्वाचा मित्रांनो. त्यामध्ये बघा, आपल्या समाजात अजूनही अनेक ठिकाणी स्त्रियांना दुय्यम दर्जा दिला जातो. त्यांच्या पंखांना मर्यादा घातल्या जातात. नवरात्रीत आपण देवीला मातृ शक्ती म्हणतो, पण घरातील स्त्रियांना तिची शक्ती ओळखू देत नाही. हे आजही प्रत्येक कुटुंबामध्ये आणि समाजामध्ये चाललेलं आहे मित्रांनो. अशाच प्रकारचे नवरात्रीचे 9 भाग आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत. आजचा पहिला भाग जर आपल्याला आवडला असेल तर कृपया करून आमच्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलचे सभासद व्हा. त्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑल नोटिफिकेशनचं बटन ऑन ठेवायचं.